आज नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत हा बारापैकी दहा नगरपालिकांच्या जिल्ह्यातल्या निवड होत आहेत कसं बघताय काय निकालाच्या बाबत काय अपेक्षा आहे सोलापूर जिल्ह्यातल्या जेवढ्या काही नगरपालिकांचे इलेक्शन होत आहेत दोन रद्द झाल्या अजून लोकशाही जिवंता या माध्यमातून दिसून येते ज्या काही इलेक्शन्स चालू आहेत तर एकाच दुसरी सोडली तर सर्व ठिकाणी महाविकास आघाडी किंवा इतर पक्षांचं ज्या विकास आघाड्या झालेल्या आहेत ह्यांचीच सत्ता आलेली आपल्याला दिसून येईल म्हणजे भाजपचा पराभव होईल हार्डली एक दोन ठिकाणी निवडून येतील एक तासापेक्षा जास्त वेळ मशीन बंद होत टेक्निकल प्रॉब्लेम आहे निवडणूक आयोग एक तासाचा वेळ वाढवून देते ते होतच असते या गोष्टी काही एवढं सिरियस घ्यायचे विषय नाही ते वापर मनीपॉवर प्रचंड वापर झालेला आहे विरोधकांकडून त्यांच्यावर फरक पडेल पालकमंत्री म्हणतात की जेलमध्ये जायची का गही जायची कोणत्या मूडमध्ये होते तर भाषण करताना त्यांना विचारा आणि काही दिवसात त्याचा रिझल्ट आणि त्या दिवशी भाषणातच एकदा सांगून टाकलेलं आहे आणि हा देश सगळ्या गोष्टी बघतोय हे काय करतात सत्तेचा वापर करून कसं विरोधी पक्षातल्या लोकांना अडचणीत आणण्याचं काम केलं जातं पुन्हा कोर्टच निर्णय देते कोर्टच झापतं सरकारला ह्या प्रक्रिया हे लोक करतात म्हणून सांगितलं आणि योग्य वेळेस योग्य उत्तर देऊ आम्ही राज्यात केंद्रात काय बदल व्हायच्या हालचाली चालू आहेत वक्तव्य केलेले काय कसं दिसल तुम्हाला काय घडामोडी संपूर्ण सहा महिन्यात देशामध्ये काय बदल येत हे दिसून येईल तुम्हाला सगळ्यांना राज्यातही घडणार सगळीकडेच घडत जाते बघा तुम्ही काय काय उद्यापासून नाही नगरपालिका होईल नगरपालिका निकालानंतर काय घडामोडी घडतील का राज्य नाही पाच सहा महिन्यात होईल सगळं आता नक्की होणार आहे आता निकालाबाबत आज कोर्टात तारीख आहे निकाल पुढे जाईल का निकाल उद्या जो होणार आहे मतमोजणी एकत्रित सगळं केलं जाईल आता त्या ज्या एकोणतीस नगरपालिकांचं मतदान वीस ला गेलेलं आहे त्यांची मागणी आहे की एकवीसला तुम्ही सगळ्यांचंच सा एकत्र काउंटिंग घ्या कारण त्यांच्यावर परिणाम होईल आणि योग्य आहे एकवीसला काउंटिंग झालं तरी काही हरकत नाही सगळ्यांचं एकदा सा संपूर्ण प्रचारात मोहिते पाटील कुटुंबियांवर आरोप केले त्यांच्यावर टीका केली दहशत आहे म्हणले ह्याचा काय परिणाम होईल नक्की अकुनच माझ्या गावातल्या जनतेला माहीत आहे की आमची दहशत आहे का नाही आहे हे गाव फक्त आमच्या कुटुंबावर प्रेम करताना आमचं कुटुंबसुद्धा या गावावरती तेवढंच प्रेम आस, करते दहशत अस असती तर रानघरसारखं झालं असतं आम्ही लोकशाही मार्गाने मतं मागतोय लोकांकडे घाबरत नाही आहे आम्ही कुठल्या गोष्टीला लोकांना फेस करतो आहे जे कामं करतो काम त्याचं मूल्यमापन करणं म्हणजे इलेक्शन आहे अनघरच्या त्या ताईंना न्याय मिळाला असं वाटते मिळाला तर आता पुढच्या यायला का अजून काय काय उद्योग करतायत बघायला लागेल ते सगळं तर आमचे इथं गावचं प्रेम आमच्यावर आहे आणि आमचं गावावर आहे गाव उत्तर देईल मताच्या रूपातून आणि ते दिसून येईल सगळ्यांना थँक्यू